ठळक बातम्या. आपण सत्तेवर आल्यास पैशाचे विकेंद्रीकरण करणार, ॲडव्होकेट आंबेडकरांची माहिती. ॲडव्होकेट आंबेडकरांना माकपाचा पाठिंबा. आणि अक्कलकोट येथे शक्ती केंद्र प्रमुखांची बैठक संपन्न. आपण सत्तेवर आल्यास पैशाचे विकेंद्रीकरण करणार असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर लोकसभा उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. ॲडव्होकेट आंबेडकर हे शनिवारी अक्कलकोट प्रचार सभेसाठी आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ॲडव्होकेट आंबेडकर यांनी सोलापूरचे स्थानिक प्रश्न, शेतकरी, बेरोजगारी, रिपब्लिकन ऐक्य यावर भाष्य केले. या प्रसंगी ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले, सोलापूर शहराचा विकास हा पॉलिटिकल लीडरशिप ही कमकुवत असल्याने झाला नाही. आपण टेक्स्टाईल पार्कसाठी प्रयत्न करणार आहोत. सोलापूरचा पाणी प्रश्न हा गंभीर आहे. पाण्याच्या नियोजनावर लक्ष देणार आहे असे सांगितले. एक श्रीमंत होण्यापेक्षा अनेक श्रीमंत झालेले परवडेल, यासाठी पैशाचे सार्वत्रिकरण झाले पाहिजे. सध्या सहकारी साखर कारखाने बंद पडले आहेत, खाजगी कारखाने सुरू आहेत, लहान कारखाने झाले पाहिजेत. काही कुटुंबाची मालमत्ता एकवटली आहे, पैशाचे विकेंद्रीकरण झाले पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. सध्या बँकिंग व्यवस्था मनुवाद्यांच्या हातात आहे. काही तारण ठेवल्याशिवाय बँका पैसा देत नाहीत. ही व्यवस्था मोडीत काढण्यासाठी वेगळी बँकिंग व्यवस्था निर्माण करणार असल्याचे ॲडव्होकेट आंबेडकर यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितले. या पत्रकार परिषदेस तौफिक शेख, रवी गायकवाड, बाळासाहेब वाघमारे आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
जरा तुम्ही निवडून आलात टेक्स्टाईल पार्क
हे टेक्स्टाईल पार्क आहे. या ठिकाणी कमकुवत पॉलिटिकल लीडरशिप असल्यामुळे पाणी इथले अनेक ठिकाणी पळवलं गेलेलं आहे. ते आम्हाला अगोदरपासून माहिती आहे. ते रिस्टोर करण्याचा प्रयत्न नाही पाण्याचा. आणि जे सहकारी कारखाने बंद पडले आणि खाजगी कारखाने आले तेव्हा पूर्वी असं म्हणत होते की पाच हजाराशिवाय कारखाना चालू शकत नाही, नंतर आला आठ हजार, अडीच हजाराचा, त्याच्यानंतर मग आता आठशेचा आला. आता त्याच्यापेक्षा लहान कारखाना सुद्धा चालू शकतो.
तेव्हा आमच्या दृष्टिकोनातून एक श्रीमंत होण्यापेक्षा अनेक श्रीमंत झालेले आम्हाला पाहिजे. तेव्हा जसं आम्ही उमेदवारीच्या माध्यमातून लोकशाहीचं सार्वत्रिकरण करतो, तसंच पैशाचं सुद्धा सार्वत्रिकरण झालं पाहिजे. काही कुटुंबाचीच फक्त ती मालमत्ता असता कामा नये. पैशाचं जे विकेंद्री केंद्रीकरण झाले त्याचं विकेंद्रीकरण आम्ही करतो आणि ते विकेंद्रीकरण करायचं असेल तर नवीन पिढीला सक्षम करणं, तिचं एंटरप्रेन्युअर लिडरशिप उभी करणं आणि काही कारखाने ॲग्रो इंडस्ट्री या स्मॉल इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा चालू शकतात, प्रॉफिटेबल चालू शकतात. तेव्हा अशा इंडस्ट्रीजना प्राधान्य देणं आणि म्हणूनच आम्ही असा एक कार्यक्रम जो आखलेला आहे की बँकिंग सिस्टम सुद्धा इथल्या मनुवाद्याच्या व्यवस्थेवरती चालते. तुमच्याकडे तारण ठेवायला काही असेल तर लोन आहे, तारण ठेवायला काही नसेल तर लोन नाही. आता आम्हाला उत्तर मिळतं, घराला आम्ही असणारा बिना तारण देतो, गाडीला असणारा बिना तारण देतो. म्हणजे गाडीच प्रॉपर्टी होते ना, ते घरच प्रॉपर्टी होतं ना, बिना तारण कुठे आहे? तारण ठेवूनच होतं त्याच्यावर.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना सक्रिय आणि संपूर्ण पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पक्षाच्या दिल्लीत झालेल्या पॉलिट ब्युरो बैठकीत घेण्यात आला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि प्रकाश आंबेडकर यांनी आजवर एकत्रितपणे सामाजिक आणि आर्थिक प्रश्नांवर अनेक संयुक्त आंदोलने आणि मोहिमा केल्या आहेत. माकपाचे राज्य सचिव माजी आमदार नरसय्या ॲडम, डॉक्टर अशोक ढवळे, महेंद्र सिंह या तिन्ही केंद्रीय कमिटीच्या सदस्यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात देणगीदार व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर दीपक तावरे यांनी अन्नछत्र मंडळास भेट दिली असता त्यांचा सपत्नीक सत्कार विश्वस्त राजेंद्र लिंबितोटे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सचिव शामराव मोरे, विश्वस्त अप्पा हंचाटे, लक्ष्मण पाटील, एस के स्वामी, धानप्पा उमदी, अमित थोरात आदी उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळास मुंबई येथील स्वामी भक्त कुमारी आकांक्षा सुभाष मोरे यांनी एक लाख अकरा हजार रुपयाची देणगी दिली. यावेळी कुमारी आकांक्षा मोरे व कुटुंबियांचा सत्कार विश्वस्त अप्पा हंचाटे यांच्या हस्ते करण्यात आला.
अक्कलकोट विधानसभा शक्ती केंद्र प्रमुखांची बैठक संघटन मंत्री रघुनाथ कुलकर्णी, भाजपा जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, तालुका अध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. यावेळी रघुनाथ कुलकर्णी यांनी शक्ती केंद्र प्रमुखांना प्रत्येक बूथ प्रमुखांना त्यांच्या बूथवर भेटणे, घरोघरी सरकारची विकास कामे सांगणे व इतर योजनांची माहिती देणे असे सूचित केले. या बैठकीत सचिन कल्याण शेट्टी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष यशवंत धोंगडे, पक्षनेते आनंद तानवडे, मल्लीनाथ स्वामी, जयशेखर पाटील, बसलिंग खेडगी, भीमाशंकर इंगळे, महेश हिंडोळे आदींसह भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.